हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सत्तर किलो वजनाच्या टाकचे अनावरण शारदा सुरेश म्हात्रे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. हिरकणी स्पर्धेत महिलांचा उदंड प्रतिसाद, साठ महिलांनी घेतला भाग. शिवजयंती उत्सव समिती शहापूर यांच्या वतीने शिवजन्म उत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून आज सायंकाळी सहा वाजता हिरकणी स्पर्धेचे उद्घाटन शहापूर नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्षा तथा नगरसेविका रजनी संतोष शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. तर सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आठ बाय सात फुटाच्या सत्तर किलो वजनाच्या टाकचे अनावरण भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या पत्नी शारदा सुरेश म्हात्रे यांच्या हस्ते धुमधडाक्यात करण्यात आले. हिरकणी स्पर्धेची सुरुवात रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करून करण्यात आली. या प्रसंगी शारदा सुरेश म्हात्रे, रश्मी निमसे, कल्पना तारमाळे, रजनी संतोष शिंदे यांच्यासह शेकडो महिलांची उपस्थिती होती. शहापुरात हिरकणी स्पर्धा ही प्रथमच आयोजित करण्यात आली असल्याने हिरकणींचा थरार बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शिवजयंती उत्सव समितीकडून वीस फूट उंचीचा हिरकणी बुरुज साकारण्यात आला होता. या स्पर्धेत साठ महिलांनी आपला सहभाग नोंदवून हिरकणी बुरुज चढण्याचा आगळा वेगळा अनुभव घेतला. या स्पर्धेचे समालोचन शिवजयंती उत्सव समितीचे उपकार्याध्यक्ष सुमेध जाधव यांनी केलं, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर मडके यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संतोष शिंदे, उपाध्यक्ष उदय शेट्टी, सचिव भारत वंजाराणी, खजिनदार राम भोईर, कार्याध्यक्ष गौतम गोडे, उपकार्याध्यक्ष सुमेध जाधव, सहसचिव सचिन किस्मतराव, सहखजिनदार निखिल जाधव तसेच सल्लागार समिती, नियोजन समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली.
पायरीने विश्वविक्रम केला. सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. जगदीश्वराच्या पायरीला ज्या ज्या वेळा छत्रपती शिवरायांचा चरण स्पर्श होईल. शिवाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी.
आठ फूट उंच आणि सत्तर किलो वजनाचा हे टाक आहे.
एकाहत्तर किलोग्रॅम वजनाच्या या डोळ्यांना दिपवणाऱ्या, पारणे फेडणाऱ्या आणि खऱ्या अर्थाने या ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम ज्या टाकचं आपल्याला दर्शन होतं त्या टाकचं अनावरण. असं म्हणतात की जगामध्ये एकूण दोनशे नऊ देश आहेत, त्यातला एक माझा भारत देश. या भारत देशामध्ये अठ्ठावीस राज्य आहेत, त्यातला एक माझा महाराष्ट्र प्रदेश. आणि प्रत्येक मुलीच्या कुटुंबाला फिक्स डिपॉझिट मध्ये पाच हजार रुपये देण्याची स्कीम चालू केली. आजपर्यंत चार मुलींच्या जन्माला मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. साऊंड ऑपरेटर जरा याला मोकळा करा, थोडं गेन द्या. आणि किती कठोर आणि मजबूत असू शकतं याचं उदाहरण लाभणे लाख मोलाचे आपण पाहू. शहापूर पंचायत समिती.
क्या बात है. यांचा जोश बघून आता बाकीच्या एकोणसाठ स्पर्धक जे आहेत, क्या बात, क्या बात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
गुड. टाळ्या झाला पाहिजे जोरदार.
अरे फास्ट आहे.
स्पर्धकाचं नाव आहे रेखा जाबर. शहापूर तालुकाच असा आहे ना आपला की सगळ्या महिला इतक्या खतरनाक आहेत खेळणाऱ्या. क्या बात. स्टॉप.
हा
तुम्ही रोप पकडला असल्यामुळे या स्पर्धक ये जोरदार टाळ्या झाला पाहिजे. प्रत्येक स्पर्धकाला तुमच्या टाळ्यांची साथ आणि तुम्ही जोश दिला तर त्यांना चढायला आणि हा खेळ खेळायला मजा येणार आहे. स्टॉप.
जिजाऊ मातेनं घडविला पहिला छत्रपती झाला. जिजाऊ मातेन घडविला पहिला छत्रपती झाला.
आणि वर जाऊन
ही स्पर्धा इतकी धमाल आहे ना की प्रत्येक जण मन लावून आपल्या जी महिला चढते तिच्याकडे बघते, ही किती वेळात चढेल, किती वेळात त्याचा आपला टाइम लागेल. टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण की ही स्पर्धकाला खरी तुम्ही दिलेली दाद असेल. जोरदार आवाज झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की.
व्हेरी गुड, टाळ्या, जोरदार टाळ्या.
जिजाऊ पोटी शिवबा जन्मला पावन झाली धरती. जिजाऊ पोटी शिवबा जन्मला पावन झाली धरती, पावन झाली धरती. साऱ्या जगात ही गाजते शिवरायांची जयंती. साऱ्या जगात ही गाजते शिवरायांची जयंती. जगात ही गाजते शिवरायांची जयंती.
बघ महाराष्ट्र पोखरला हा धर्म त्याने चालला, लाव टिळा रक्ताचा मावळ्या स्मरणी शिवछत्रपतीला. जोरदार टाळ्या, साऊंडचा पण आवाज.
याच्यानंतर रवीना साबळे यांनी रेडी राहावं.
स्वराज्याची स्थापना माझ्या राजाने हो केली, म्हणून माझ्या शिवबाची इतिहासात नोंद झाली.
स्टॉप. आरामात सोडा सोडा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.